चेंबूर ते वडाळा हा पहिला टप्पा सुरू झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. वडाळा ते संत गाडगे महाराज चौक या अकरा पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबीच्या मार्गाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता संत गाडगे महाराज स्थानकावर होणार आहे. त्यामुळे चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक मार्गावर तीस मिनिटांमध्ये आता प्रवास करता येणं शक्य होईल. त्यासाठी सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रत्येकी बावीस मिनिटांनी मोनोची सेवा उपलब्ध असणार आहे.
बहुप्रतीक्षित मोनोरेल्वेचा दुसरा टप्पा आता लवकरच सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबईचे पालकमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तीन तारखेला या संपूर्ण दुसऱ्या टप्प्याच्या मार्गाचं हे लोकार्पण होणार आहे, सुरू होणार आहे, उद्घाटन होणार आहे. आणि याच्या पूर्वीचा जो होता तो चेंबूर आणि वडाळ्याच्या दरम्यानचा साधारणतः आठ पॉईंट सव्वीस किमी अंतराचा लांबीचा हा मोनोरेलचा पहिला टप्पा होता, तर दुसरा अकरा पॉईंट अठ्ठावीस किमी लांबीचा वडाळा ते संत गाडगे महाराज चौक असापर्यंतचा दुसरा टप्पा असल्याने मुंबईकरांना एकूण एकोणीस पॉईंट चोपन्न किमी लांबीचा संपूर्ण मोनोरेल मार्गावर प्रवास करता येणार आहे. आणि हा संपूर्ण परिसर एकूणच रेल्वेसारख्या जलदगती सार्वजनिक प्रकल्पाने जोडला नसल्यानं चेंबूरपासून संत गाडगे महाराज चौकापर्यंतचा प्रवास नव्वद मिनिटांपेक्षा वेळ लागत असे, मात्र आता त्याला फक्त वीस मिनिटेच लागणार आहेत आणि वीस मिनिटांमध्ये हा संपूर्ण परिसरात प्रवाशांना प्रवास करता येणार आहे. त्यामुळे खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये प्रवास करण्यासाठी रेल्वेचा आणि बसचा असा वेगवेगळ्या पद्धतीने वापर करावा लागत होता आणि त्यासाठी वेळ देखील अधिक लागत होता. मात्र आता वीस मिनिटांमध्ये फक्त सगळ्या प्रवाशांना या मार्गावरती प्रवास करता येणार आहे आणि वीस मिनिटांमध्ये एक मोनोरेल असं सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा संपूर्ण प्रवास या मार्गावरती सुरू असेल मोनोरेल्वेचा. कॅमेरा पर्सन विक्रांत बैलेसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.
गेल्या दोन वर्षांपासून रखडलेली दुसऱ्या टप्प्यातील मोनोरेल्वे आजपासून सुरू होणार आहे. वडाळा ते सातरस्ता असा बारा किलोमीटरचा मोनोरेल्वेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू होतो आहे. वडाळा डेपो इथे मोनोच्या दुसऱ्या टप्प्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण होईल. कसा असणार आहे मोनोचा नवा मार्ग आपण बघतोय. आंबेडकर नगर, नायगाव, दादर पूर्व, वडाळा पूल असे हे स्थानकं जे आहेत ते असणार आहेत मोनोच्या या मार्गात. आचार्य अत्रे नगर, अँटॉप हिल आणि जेटीबी नगर ही देखील स्थानकं असतील. संत गाडगे महाराज चौक, लोअर परळ, मिंट कॉलनी ही देखील स्थानकं या मार्गामध्ये असतील. याआधी मोनोचा जो पहिला मार्ग ओपन केला होता त्याला मोनोरेल्वेच्या प्रवाशांची पसंती काही लाभली नव्हती आणि हा मार्ग तोट्यातच होता. त्यामुळे आता हा दुसरा जो नवीन मार्ग आहे याला या प्रवाशांची पसंती लाभेल अशी आशा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.